विजय शिवतारे साहेब, तुम्ही पवारांच्या विरोधात बंड केलं होतं, परंतु ते तुम्ही थंड केलं, सेटलमेंट केली. राजकीय दृष्ट्या तुम्हाला काहीतरी पाहिजे होतं म्हणून तुम्ही युटर्न घेतला. अहो, तुम्ही अजित पवारांच्या विरोधात जे काही रान उठवलं होतं ते फक्त स्वार्थासाठी होतं, काहीतरी पदरात पळून घेण्यासाठी होतं. पदरात पडलं नाही म्हणून तुम्ही स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करताय. अहो शिवतारे साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पुरंदरचा तह केला होता, जे तेवीस किल्ले त्या ठिकाणी दिले होते, ते स्वराज्यासाठी, स्वराज्याच्या हितासाठी, स्वराज्यातल्या रयतेसाठी. आणि शिवतारे साहेब, तुम्ही जी काही सेटलमेंट केली ती फक्त स्वतःसाठी आणि स्वार्थासाठी. तुम्हाला अजितदादांनी निवडणुकीत पाडलं, ठरवून पाडलं, ठरवून तुम्हाला सत्तेपासून लांब ठेवलं. ती तुमची तडफड होती ना, ती तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांना सोडून शिंदे साहेबांसोबत गेलात आणि तरीही तुम्हाला यश मिळत नाही म्हणून तुमचा तो संताप होता. तुम्ही शिवतारे साहेब एवढेही मोठे नाहीत की तुम्ही छत्रपती शिवरायांसोबत तुमची बरोबरी करू शकाल, कारण तुम्ही खोट्या इतिहासाचा आजपर्यंत दाखले देत समर्थन करत चुकीच्या लोकांसोबत त्या ठिकाणी राहत आलात, समर्थन करत आलात. तुम्ही आता तुम्हाला गोड बोलून तुम्हाला लोकसभा निवडणुकीतून बाजूला काढलं, तुम्हाला बंड करू दिलं नाही म्हणून तुम्ही काहीतरी सेटलमेंट करायची. आता आपण मुख्यमंत्री महोदयांशी भेटलो, आपण उपमुख्यमंत्री महोदयांशी भेटलो, मग आता पत्रकार परिषदेमध्ये जाऊन काहीतरी उत्तर द्यावं लागेल म्हणून तुम्ही पुरंदरच्या तहाशी तुलना, छत्रपतींशी तुलना स्वतःची करता. तुमचं फक्त एवढंच क्रेडिट आहे, तुम्ही त्या पुरंदरच्या मातीतले आहात. पण जो स्वराज्याचा तह होता, जो स्वराज्यासाठी तह होता, तुमचा मात्र आज राजकीय सेटलमेंट करण्यासाठी तुम्ही तडजोड केलेली आहे. विधानसभेत काहीतरी मिळेल का? पण लिहून घ्या, तुम्हाला मुख्यमंत्री महोदय किंवा दोन्हीही उपमुख्यमंत्री महोदय विधानसभेचं सुद्धा तिकीट देऊ शकतील की नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. शिवतारे साहेब, छत्रपती शिवाजी महाराज इतके ग्रेट आहेत, इतके ग्रेट आहेत की त्यांची तुलना कुणाशीही होत नाही. तुमची तुलना तुम्ही शिवरायांशी करताय, याचा अर्थ काय? याचा अर्थ एकदा तुम्ही स्वतः शोधा. तुम्ही फ्रस्ट्रेशनमध्ये आलेला आहात, तुम्हाला चांगली पुस्तकं वाचण्याची गरज आहे, असंच मला या माध्यमातून म्हणावं लागेल. आणि शिवतारे साहेबांच्या या वक्तव्याचा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो.